मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी बातमी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आजच्या मितीला किती बाजारभाव मिळत आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे गंगापूर या ठिकाणी काळ्या तुरीला 9200 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जळगाव, जालना, परभणी, लातूर, अकोला, अमरावती या सर्व ठिकाणचा आजच्या मितीचा रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव. महाराष्ट्रात काळ्या तुरीला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. आजच्या मितीला तो मिळाला आहे 9200. या ठिकाणी कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव आहे सविस्तर चर्चा करूया. सर्वात आधी बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज कारंजा या ठिकाणी 1625 क्विंटल आवक आली आहे. 6600 ते 7300 रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये कारंजा या ठिकाणी 7060 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मानोरा 212 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7141 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 6880 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट महाराष्ट्रातील हिंगोली मार्केट 390 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर हिंगोली या ठिकाणी 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील मार्केट महाराष्ट्रातील हिंगोलीचा विचार करता आवक जरी 390 क्विंटल असली, सरासरी दर 68 ते 73 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर या ठिकाणी 3636 क्विंटल लाल तुरीची आवक आली आहे. 6700 ते 7300 रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर 7200 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रात आज काळी तूर सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. गंगापूर या ठिकाणी 6 क्विंटल आवक आली आहे. 8726 ते 9200 रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर 9000 रुपये महाराष्ट्रात उच्चांकी. अमरावती येथे लाल तुरीला 5811 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7200 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दर आहे 6962 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील सरासरी राहुरी 6900, पैठण 6800, कारंजा 7300, हिंगोली 7300, गंगापूर 9200, सोलापूर 6800, लातूर 7400, अकोला 7500, अमरावती 7200, धुळे 6500, मुखेड 7200, राजुरा 6900, सिंदी सेलू 7100, वाशिम 700, वाशिम हनसिंग 7000, जिंतूर 7100, रावेर 6400, मेकर 700, मुखेड 7300, औरत शहाजानी 7300, परतूर 6700, बीड 6900, छत्रपती संभाजी 7 नगर, दुधनी 7300, सिंदी सेलू 700, राजुरा 6900 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. आपल्या परिसरात, आपल्या गावामध्ये तुरीला आज काय बाजारभाव आहे कमेंट करून कळवा. तसेच तूर, हरभरा, मका, सोयाबीन, कांदा यांचे लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात आज सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर तुरीला 7000 रुपये प्रति क्विंटल ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर 700 ते 7600 रुपये आहे. काळे तुरीला आज महाराष्ट्रात उच्चांकी बाजारभाव 9200 रुपये मिळाला आहे. तो मिळाला आहे. महाराष्ट्रात काळे तुरीची शॉर्टेज आहे, त्यामुळे महाराष्ट्रात काळ्या तुरीला चांगला बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर मार्केट चांगलं वाढणार आहे. याविषयी आपल्याला काय मत वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.